जय शिवराय मित्रांनो, कोकण आमची शान माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, दापोली केळशी गावामध्ये शिवजयंती उत्सव 2025 या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तसेच लहान मुलांचे लाठीकाठीचा खेळ या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आठवावा प्रताप.
शिवरायांचा आठवावा साक्षेप.
शिवरायांचा आठवावा साक्षेप.
भूमंडळी.
भूमंडळी.
शिवरायांचे कैसे बोलणे.
शिवरायांचे कैसे बोलणे.
शिवरायांचे कैसे चालणे.
शिवरायांचे कैसे चालणे.
शिवरायांची सलगी देणे.
शिवरायांची सलगी देणे.
कैसी असे.
कैसी असे.
सकळ सुखांचा केला त्याग.
सकळ सुखांचा केला त्याग.
म्हणून साधिले तो योग.
म्हणून साधिले तो योग.
राज्य साधनाची लगबग.
राज्य साधनाची लगबग.
कैसी केली.
कैसी केली.
त्याहूनही करावे विशेष.
त्याहूनही करावे विशेष.
त्वरित म्हणवावे पुरुष.
त्वरित म्हणवावे पुरुष.
या उपरी आता विशेष.
या उपरी आता विशेष.
काय लिहावे.
काय लिहावे.
शिवरायांसी आठवावे.
शिवरायांसी आठवावे.
जीवित तृणवत मानावे.
जीवित तृणवत मानावे.
इहलोकी परलोकी उरावे.
इहलोकी परलोकी उरावे.
कीर्ती रूपे.
कीर्ती रूपे.
निश्चयाचा महामेरू.
निश्चयाचा महामेरू.
बहुत जनांसी आधारू.
बहुत जनांसी आधारू.
अखंड स्थितीचा निर्धारू.
अखंड स्थितीचा निर्धारू.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की
जय. जय. जय.
जय.
गो माता की हर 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 हर
जय. महादेव. महादेव. महादेव.
शस्त्रवंदनम.
क्षत्रिय मराठा समाज केळशी.
गुरुवंदना. नमस्कार.
This Shubham.
गडशिवपदी सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मशास्त्र पंडित सर्जा धर्मवीर शिवपुत्र संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. पार्वती पते शिव हर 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 हर. शस्त्रवंदन.
अहो, काही म्हणता नाही.
अरे मग काय गड्या हो, यो बसला हाय ना गणी येडा बांधून आलंय. आणि मुघलांनी नजर मारली. मग राजानं काय केलं?
गवाची टाकली घोरपड वर केली स्वारी कोनाड्यावरी मावळ्यानी जेव्हा, जिंकली धमकी दिलास नेमकी तानाजीना तेव्हा. केली स्वारी कोनाड्यावरी मावळ्यानी जेव्हा, जिंकली धमकी दिलास नेमकी तानाजीना तेव्हा. करीन शिवा वेगळं धड, करीन शिवा वेगळं धड, वर एक एक चढ, गावाची टाकली घोरपड, वर एक एक चढ.
अरे भीती ही वाटत होती साऱ्याला भयान रातीची. शिवबा समोर आली व्यक्ती राखीस ख्यातीची. त्याला ठाऊक नव्हती ताकद जीवा शिवाच्या साथीची. माझ्या राजानं राखली लाज आपल्या मातीची. नरभट्ट्यांच्या हाडाचा पिंजरा तोडला, नरभट्ट्यांच्या हाडाचा पिंजरा तोडला. अरे फाडला शिवबानं अफजल खानाला फाडला, फाडला शिवबानं अफजल खानाला फाडला रे.
शिवजन्मोत्सव 2025, 9 वर्ष अभिमानाची. पुढील वर्षी आपण 10वा जन्मोत्सव या मंडळाच्या वतीनं साजरा करणार आहोत.
मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करतो. 400 वर्षांपूर्वी 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरीच्या नगरखान्यात सनई चौघडा वाजत होता. अशा मंगलक्षणी जिजाऊच्या पोटी पुत्र जन्मला. बाळाचे बारसे झाले. बाळाचे नाव शिवाजी ठेवले. मित्रांनो, शिवाजी हा केवळ तीन अक्षरी शब्द नाही, तर तो एक मंत्र आहे आणि हा मंत्र उच्चारताच अंगातील रक्त सळसळायला लागते आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तयार होतो. शिवरायांची पहिली 6 वर्षे फार धावपळीचे गेली, पण त्या धावपळीतही जिजाऊंनी त्यांना उत्तम शिक्षण दिले. जिजाऊ शिवरायांना जवळ घेत, मायेने कुरवाळत त्यांना रामाच्या, कृष्णाच्या, अभिमन्यूच्या गोष्टी सांगत. तसेच कधी नामदेवांचे, कधी ज्ञानेश्वरांचे, तर कधी एकनाथांचे अभंग म्हणून दाखवत. शिवरायांना शूर पुरुषांच्या गोष्टी फार आवडत. मोठे झाल्यानंतर त्यांच्यासारखे पराक्रम करायचे असे त्यांना वाटे. मावळ्यांची मुले शिवरायांबरोबर खेळायला येत व शिवराय त्यांच्यासोबत खेळ खेळत. वयाच्या 16व्या वर्षी वयाच्या 16व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात आपल्या मुठभर मावळ्यांसोबत शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि त्याच मुठभर मावळ्यांना घेऊन सर्वप्रथम तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले. शिवरायांनी जान कुर्बान करणारे, आयुष्यभर साथ देणारे असे काही मावळे जमवले. म्हणून मला म्हणावे वाटते, सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूचे मर्दन असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. नतमस्तक तया चरणी, ज्याने केली स्वराज्य निर्मिती. देव माझा तो एकच, राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती.
जय शिवाजी.
व्हिडिओ तुम्हाला कशी वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.